नमस्कार, महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्याच्या घडीला हिमायतनगरमधून एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक एक मधून जाणाऱ्या नाली बांधकामात अनियमितता होत असल्याने तेथील नागरिकांनी तक्रार केली आहे. नगरपंचायतला वारंवार तक्रार करूनही अधिकारी कार्यक्रम कर्मचाऱ्यांचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. तसेच संबंधित गुत्तेदाराचा हलगर्जीपणामुळे नागरिकांना त्रास सहन करत करावा लागत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक एक मध्ये शिरंजनी पॉइंट पासून डावीकडे वार्ड क्रमांक एक मधून पळसपूर रोडकडे जाणाऱ्या नाल्यावर सिमेंटची नाली बांधण्याचे बांधकाम नगरपंचायत अंतर्गत सुरू असून या कामात शासकीय गुत्तेदार निकृष्ट दर्जाचे बांधकाम करत असल्याचे आढळून आले आहे. या ठिकाणी आमच्या टीमने भेट देऊन स्थानिक रहिवाशांशी संवाद साधला असता या कामातील निकृष्टपणा स्पष्ट दिसून येत आहे. तसेच या कामावर स्थानिक नागरिकांच्या लहान मुलांना इजा देखील पोहोचली आहे. हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक एक मधून शिरंजनी रोड पासून वार्ड क्रमांक एक मधून पळसपूर रोडकडे जाणाऱ्या या नाल्याचे बांधकाम नगरपंचायत अंतर्गत सुरू आहे. सदर बांधकाम शासकीय गुत्तेदार पळशीकर हे करत आहे असे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. या कामामध्ये कमालीचा हलगर्जीपणा बाळगला जात आहे. सर्व नाली बांधकामाचा सर्वे केला असता ठिकठिकाणी भगदाड पडलेल्या अवस्थेमध्ये नालीकाम दिसत आहे. नालीच्या दोन्ही बाजूने पाणी साचत असून यामुळे स्थानिक रहिवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. ज्या ठिकाणापासून माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी या कामाची भूमिपूजन केले तिथूनच या नालीचे बांधकाम सुरुवात केली आहे. प्रत्यक्षात पाहता शिरंजनी पॉइंट पासून नाल्यापासून सुरुवात करायला हवी होती, पण गुत्तेदाराने आपला मनमानीपणा करत जवळपास तीस ते पन्नास मीटरचे नालीचे काम अर्धवट सोडून त्याच्या पुढून नाली बांधकाम सुरू केले आहे असे स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे. तसेच या नालीच्या बांधकामावर ठिकठिकाणी झाकण बसवण्याचे राहिले आहे. झाकण तयार करण्यात आलेले आहेत, पण त्यावर झाकण झाकण्याची तसदी सुद्धा गुत्तेदार घेताना दिसत नाही. यामुळे स्थानिक रहिवाशांच्या लहान मुलांना देखील धोका निर्माण झाला आहे. अशातच काही दिवसांपूर्वी येथील रहिवाशांचा एक लहान मुलगा या नाली बांधकामाच्या खड्ड्यामध्ये पडला होता. यामुळे त्या लहान मुलाचे डोके फुटले व बऱ्याच ठिकाणी मुक्का मार लागल्यामुळे गंभीर जखमी झालेला आहे. या बाबीकडे नगर प्रश नगरपंचायत प्रशासन गंभीररित्या लक्ष घालून संबंधित नालीचे बांधकाम करणाऱ्या गुत्तेदारावर कायदेशीर कार्यवाही करावी अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.